नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया भोगी स्पेशल झणझणीत आणि चमचमीत अशी भोगीची भाजी. हे पहा, एक बटाटा घेतला आहे, तो स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीस करून घेतले. एक वांगं घेतलं आहे, ते पण स्वच्छ धुवून घेतलं आहे. ओले हरभरे अर्धी वाटी, एक वाटी मटर घेतले आहे, अर्धी वाटी पापडी घेतली आहे, अर्धी वाटी फरसबी घेतली आहे बारीक चिरून, एक वाटी गाजर घेतले आहे, अर्धी वाटी तीळ घेतले आहे, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरे घेतले, एक वाटी खोबरं, एक कांदा पातळ कापून लसूण घेतलं आहे, आलं, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा सुक्या कोथिंबीरीची पावडर, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर, एक चमचा मालवणी मसाला, 2 टोमॅटो घेतले बारीक चिरून, 2 कांदे घेतले बारीक चिरून, अर्धा वाटी पापडीचे दाणे घेतले आणि अर्धा वाटी तुरीचे दाणे घेतले, एक वाटी शेंगदाणे. हे पहा, आज गॅस केला आहे आणि कढईमध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. मालवणी वाटण करून घेऊया. कांदा, लसूण, आलं घालून घेतलं आहे. छानपैकी भाजून घेऊया आणि त्याच्यामध्ये तीळ घालून घेऊया 2 चमचे. ते पण छानपैकी असे भाजून घेऊया. खरपूस छानपैकी भाजून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि खोबरं घालून घेऊया. छानपैकी कलर चेंज होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. ही भोगीची भाजी खूप छान होते, मस्त होते. हे पहा, छानपैकी परतून घ्यायचं खोबरं. हे पहा, खोबरं भाजून झालं आहे, खोबरं थंड झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया.
थोडंसं पाणी घालून घेऊया. एकदम बारीक वाटून घेऊया. एकदम बारीक करायचं. हे पहा, एकदम बारीक वाटून आणलं आहे. हे पहा, आता आपण मगाशी खोबरं भाजलं ना, त्यात कढाईमध्ये भोगीची भाजी करून घेऊया. मोहरी, जिरं, हिंग छानपैकी भाजून घेऊया. त्याच्यामध्ये कांदा, फासच गॅस करायचा, अजिबात स्लो नाही करायचा. ही भोगीची भाजी संक्रांतीच्या पहिल्या दिवशी करतात, म्हणजे 13 तारीखला करतात भोगीची भाजी. संक्रांती 14 तारीख. भोगीची भाजी खूप छान होती, मस्त होती. आपल्या आवडीप्रमाणे भाज्या घालून घ्यायच्या. हे पहा, कांदा टोमॅटो छानपैकी भाजला आहे. त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. ते छानपैकी परतून घेऊया. फासच गॅस करायचा, स्लो अजिबात करायचा नाही. आता आपण सर्व भाज्या घेतल्या आहेत ते कट करून ते घालून घेऊया. आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या भाज्या आणि ते छानपैकी परतून घेऊया. तुम्ही पण नक्की करून पहा भोगीची भाजी माझ्या पद्धतीने. 5 मिनटं झाकण मारून ठेवूया. ही पहा, 5 मिनटं झाली आहे. पहिली मी पाणी घातलं नव्हतं, 5 मिनटं झाकण मारून ठेवलं होतं. आता मी एक ग्लास पाणी घालून घेतलं आहे आणि झाकण मारून 15 मिनटासाठी ठेवूया. ही पहा, 15 मिनटं झाली आहे. छानपैकी शिजली आहे, मस्त शिजली आहे. हे पहा, छानपैकी शिजली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण वाटण करून घेतलं होतं मालवणी पद्धतीने, ते घालून घेऊया आणि छानपैकी परतून घेऊया. आपल्याला कशी पाहिजे, पातळ पाहिजे, एकदम सुकी पाहिजे, कोणत्याही भाकरीसोबत तुम्ही खा, तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. ही पहा, भोगीची भाजी करून तयार झाली आहे. अर्धा चमचा मी तीळ घालून घेतले आहे. ही पहा, आपली भोगीची भाजी करून तयार झाली आहे. मस्त छान दिसत आहे. ही पहा, खूप छान झाली आहे, मस्तच झाली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.